Solapur ची वरदायिनी म्हणजे उजनी धरण. 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर या उजनी धरणाला अशी तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उजनी धरण यावर्षी 100%हून अधिक भरलं आहे. आजची आकडेवारी पाहिली तर तब्बल 120 TMC म्हणजेच 106% पाणी या उजनी धरणात साठलं आहे. Solapur शहराचं क्षेत्रफळ 178 चौरस किलोमीटर आहे आणि या उजनी धरणाचं जे सध्या पाणी सर्वत्र विस्तीर्ण असं पसरलं आहे ते पुण्यापर्यंत, नगरपर्यंत, दौंड आणि भिगवणपर्यंत. याचा विचार करता Solapur चं क्षेत्रफळ जे काय मी सांगितलं 179 चौरस किलोमीटर आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट एरियामध्ये अशा 340 चौरस किलोमीटर एवढ्या या परिक्षेत्रावर उजनी धरणाचं हे पाणी साठलं आहे. त्यामुळं पहा आजचा हा सुंदर असा नजराणा तिरंगाई लाईटच्या इफेक्टमधून उजनी धरण.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.